कोरोनानंतर पत्रकारितेचं स्वरूप बदललं आहे. प्रिंट, इलेक्ट्रॉनिक media पेक्षा सोशल media जास्त ॲक्टिव्ह झालाय. यामुळे पत्रकारांना कुठलाही विषय हाताळताना जीवघेणी स्पर्धा करावी लागत असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर उदय निरगुडकर यांनी केलं. ते यवतमाळमध्ये बोलत होते.
वाचकाच्या डोक्यात मनात विचार उतरवणाऱ्या बातम्या आता खूप कमी येत आहे. धंदेवाईक, ध्येयवाईक असे दोन प्रकार सध्या बातम्यांमध्ये दिसून येत आहे. ध्येयवादी वृत्तपत्रांनी आपली बाजू लावून धरली, परंतु वाचक संख्या घटल्याने ती वृत्तपत्र काळाच्या ओघात बंद पडले आहे. धंदेवाईक वृत्तपत्राने आपल्या सोयीनुसार मार्ग निवडल्याने आजच्या युगातही ते वृत्तपत्र तग धरून बसले आहे. कोरोना काळातही बातम्या येत होत्या. बातम्यांची भूक पत्रकारांमध्ये दिसत होती. तर काही वृत्तपत्र निव्वळ सरकारी जाहिरातींवर टिकून राहिले. विशेष म्हणजे पाकिट पत्रकारिता वाढल्याने व्यवसायावर परिणाम पडल्याने डॉक्टर निरगुडकरांनी सांगितलं. पत्रकारांनी राष्ट्रीय जबाबदारी ओळखून लिखाण करावं, असेही डॉक्टर उदय निरगुडकर म्हणाले.
तेढ निर्माण करायची, लोकांचा राजावरचा आणि राजाचा लोकांवरचा विश्वास दूर करायचा आणि त्यातून एक वेगळ्या प्रकारच्या लोकशाहीला सुरुंग लावायचा. हे सगळं षडयंत्र चालू असताना पत्रकारांनी जर आपली राष्ट्रीय जबाबदारी ओळखली आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रीय विचारांची पत्रकारिता केली तर मला खात्री आहे की 1947 साली भारत एक राष्ट्रीय महासत्ता बनेल हे जे आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे ते निश्चितच पूर्ण होईल. पावित्र्याचे, सुचित्र्याचे, मांगल्याचे सारेच दीप मंदावत असताना आपल्यासारख्या जिल्हा स्तरावर काम करणाऱ्या पत्रकारांच्या रूपानं काही दीप तेवत आहेत. त्या तेवणाऱ्या दीपांना नमन करण्याची संधी आज मला मिळाली, त्याबद्दल परमेश्वराचे आणि आयोजकांचे आभार मानतो.